नमस्कार, Pratibha's Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण खजूर लाडू पाहिलेले आहे. तर चला आज आपण सर्वात साधे सोपे पाकसुद्धा बनवायची गरज नाही, काही नाही, उपवासासाठी बनवत आहोत. गूळ शेंगदाण्याचे अगदी कमीत कमी वेळेत आणि झटपट होणारे पौष्टिक आणि खायलाही मस्त असे हे लाडू. तर चला पाहूया कसे बनवायचे ते. तर पाहू शकता इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे आणि तूप घेतलेलं आहे. फक्त ह्या 3 साहित्यामध्ये आपल्याला एकदम झटपट असे पौष्टिक लाडू बनवायचे आहे. आषाढी एकादशी आलेली आहे आणि श्रावणसुद्धा चालू होतो, तर ह्या उपवासासाठी आजच आपण बनवून ठेवूया, अगदी महिनाभर टिकणारे. तर हे जे आहेत ना, मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धा किलोला मी पाव किलो इथे गूळ वापरणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे जे आहे ना छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर चला तर अगोदर आपण काय करूया की शेंगदाणे भाजून घेऊया. तर कढई अगोदर काय करायची, थोडीशी गरम करून घ्यायची, जास्त हाय हीट करायची नाही आणि मग शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजताना शक्यतो मी तुम्हाला सांगेल की थोडीशी जाड कढई वापरा. जर लाडूसाठी जेव्हा शेंगदाणे भाजतो ना तेव्हा ते खरपूस आणि छान भाजले गेले पाहिजे, म्हणजे लाडूही खायला छान लागतो. आणि काय करायचे की स्लो गॅसवर भाजा, म्हणजे छान व्यवस्थित शेंगदाणा भाजला जातो, पोटामध्ये सुद्धा कच्चा राहत नाही, काही नाही आणि एकदम कुरकुरीत असे आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर 15 मिनटं मला लागले होते, मी स्लो गॅस करून शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर शेंगदाणे भाजताना कितपत भाजायचे की त्याची साल आहे ती अलगद अशी हाताने बोटाने म्हणजे निघली काय पाहिजे बघा ह्या पद्धतीने. तर अजून थोडा वेळ आपल्याला काय करायचे आहे की शेंगदाणे भाजून घ्यावे लागणार आहे. तर चला असे थोडा वेळ मी शेंगदाणे भाजून घेते आणि एकदम पाहू शकताय बघा छान आता शेंगदाणे मी खरपूस असे भाजून घेतलेले आहे. कारण जेवढे तुम्ही शेंगदाणे छान भाजाल ना तेवढे तुमचे लाडू खायलाही छान लागतात आणि जास्त दिवस टिकतात. तर बघा साल आता एक्झिली याची निघते, म्हणजे शेंगदाणे भाजून झाले आता गॅस बंद करायचा आणि कढई गरम आहे तोपर्यंत हे शेंगदाणे कढईतच ठेवायचे, मात्र चमच्याने असे मध्ये हलवत राहायचे, म्हणजे ते अजून छान कुरकुरीत होतात आणि शेंगदाण्याची सालही पटकनी निघते. आणि मग काय करायचे की थंड झाले की एक परात घेऊया, आता त्याच्यामध्ये हे शेंगदाणे काढून घेऊया आणि त्याची जी साल आहे ती अशी काढून घेऊया. तर सर्व शेंगदाण्याची साल आता मी काढून घेते. शेंगदाणे छान भाजल्यामुळे सालही पटकन निघते बघा. तर पाहू शकता सर्व शेंगदाण्याची मी साल काढून घेतली आणि टरकर पाकडून टाकलेली आहे. आता हे आपले शेंगदाणे तयार आहे. आता शेंगदाणे बारीक कसे करते ते पाहूयात. तर बघा आता हे अर्धा किलो शेंगदाणे आहे. तर हे बारीक करताना काय करायचे, गुळही लगेच घ्यायचे इथे. आता हे जास्त मिक्सरमध्ये टाकायचं नाही, अर्धं भांडं इतकं आपण शेंगदाणे टाकणार आहे. आता हे फिरवताना मात्र 1-2 वेळा फिरवायचे, जास्त फिरवायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. आणि जाडसर असं शेंगदाणे बारीक करून काय करायचं, लगेच याच्यामध्ये थोडासा गूळसुद्धा मिक्स करायचा. म्हणजे काय होते की गूळ आणि शेंगदाणे बरोबर बारीक होतं. आणि हे बारीक करताना मात्र जास्त बारीक करायचं नाही, पुन्हा दाणेदारच ठेवायचा आहे, कारण दाणेदार लाडू खायला छान लागतो. आता काय करा, अर्धा किलो शेंगदाण्याला पाव किलो मी गूळ घेतलेला आहे. इथे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता प्रत्येकाच्या आवडीनुसार. तर हे बघा असं जाडसर हे बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आता पुन्हा आपण काय करूया की याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया. आता हा मिक्सरचं भांडं जास्त नाही भरायचं, मग सांगितल्याप्रमाणे अर्धच भरा आणि 1-2 वेळा हे फिरवून घ्या. आणि मग काय करायचं, लगेच याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आणि हे सुद्धा 1-2 वेळा फिरवून घ्यायचं आहे. शेंगदाणे बारीक करताना मगाशी सांगितल्याप्रमाणे की थोडंसं जाडसर ठेवा. तर चला अशा पद्धतीने आता बाकीचे राहिलेले शेंगदाणे आणि गूळ एकत्र मी काय करते बारीक करून घेते. बघा अशा पद्धतीने तर पाहू शकता. तर सर्व हे आता आपण काय केलेलं आहे की बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी वेळेत पहा लाडू होतात. आता काय करायचं, तिथे मी 2 चमचे घेतलेले आहेत तूप, कारण तुपाने काय होते लाडूला छान चव येते आणि लाडू खायलाही छान लागतो. तर चला आता हे सगळं काय करायचं आहे मिक्स करायचं आहे. पहा कमीत कमी 3 साहित्यामध्ये आहे, पौष्टिक लाडू आहे आणि हे जे आहे हिमोग्लोबिनयुक्त आहे, शक्तिवर्धक आहे. डॉक्टरला गोळ्यांसाठी पैसे घालण्यापेक्षा आपण घरीच हे गुळ शेंगदाण्याचे लाडू करा. जास्तीत जास्त काय होईल की अर्धा तास लागेल, पण एकदा बनवून ठेवले की महिनाभरासाठी हे लाडू स्टोअर करू शकतो, खराबही होत नाही आणि पाहिजे तेव्हा आपण दिवसातून एक म्हणा किंवा 2 आपण लाडू खाऊ शकतो. तर चला आता हे मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि आपण हे जे लाडू आहे ते आता आषाढी एकादशी येते, श्रावण सोमवार किंवा शनिवार उपवास आहे, त्यासाठी हे लाडू बनवत आहोत. तर व्यवस्थित मिक्स झालं. आता चला लाडू वळून घेऊया. ज्या आकाराचा लाडू हवा त्या आकाराचा आपण लाडू वळणार आहे. तर काय करायचं हे बघा, अगदी सहज हे लाडू वळतात, पाक बनवायची गरज नाही, काय नाही. तर मी मीडियम आकाराचा लाडू बनवलेला आहे, जास्त मोठाही नाही काय नाही, म्हणजे खायलाही इझी. काय करायचं, थोडासा गोळा घ्यायचा, अगोदर हाताने काय करायचं असा प्रेस करून घ्यायचा आहे बघा, व्यवस्थित प्रेस करून घेतला की हाताने त्याला छान असा गोल फिरून त्याला गोलाकार असा आकार द्यायचा आहे. हे बघा पाहू शकता अगदी झटपट हा लाडू होता, काहीच मेहनत नाही, पाहू शकता झटपट होतात. याआधी आपण खजूरचे लाडू बनवलेले आहे, म्हणजे ड्रायफ्रूट लाडू, तेही उपवासासाठी. अशाच उपवासासाठी वेगवेगळ्या रेसिपी आपण पाहणार आहोत. याआधी सुद्धा पाहिलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. खजूर लाडू असेल किंवा ओला नारळाचे लाडू असेल उपवासासाठी, सुकं खोबऱ्याचे लाडू असतील, असे उपवासासाठी आपण वेगवेगळ्या रेसिपी पाहणार आहोत. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही सुद्धा काय करा की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, मी सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा सर्व लाडू जे आहेत ना मी वळून घेतलेला आहे, फोडून सुद्धा दाखवते. हे बघा अजिबात कडक नाही काय नाही, त्यामुळे झटपट होतात. तर पाहू शकता सर्व लाडू मी वळून घेतलेले आहे आणि बघा एकसारखे झालेले आहे, पाहू शकता. आणि मी इथे गूळ जो होता ना तो केमिकल विरहित वापरला होता, त्यामुळे तो केमिकलचा विरहित जो गूळ असतो तो थोडासा डार्क ब्राऊन असतो, त्याच्यामुळे त्याचे लाडूचा कलर थोडासा चॉकलेटी आलेला आहे. पण खायला जो आहे ना त्या गुळाचे लाडू एकदम छान लागतात. तर हे बघा मस्त असे आपले हे लाडू उपवासासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.